हाय, गुड इव्हिनिंग सर्वांना.
हॅलो,
आणि आज किचनमध्ये कोण आलं आहे? पिल्लू आलेलं आहे. पिल्लू म्हणतंय की आज करणार आहे ते भरलेलं वांग. भरलेलं वांग बघा करणार पिल्लू.
मम्मी जेव्हा पुण्यात आली होती तर मम्मीला मी केलेलं भरलेलं वांगं खूप आवडलं होतं. ती रेसिपी जरा वेगळी होती आपण जे नेहमी करतो त्याच्यापेक्षा, त्याच्यामुळे मम्मी बोलली आज भरलेलं वांगं कर सर्वांसाठी.
हो, तर आज किचनमध्ये आम्ही दोघी करतोय, म्हणजे भर वांग तेच करणार आहे. मी शूट करते. माझं माझं काय भात आणि पोळ्या झालेल्या आहे, ते वांग करून घेणार आहे आता. आणि आज किचनमध्ये आई काय दिसणार नाही, कारण आई आणि पप्पा गेलेले आहे फिरायला सरदवाडी धरणावर. तर आम्ही दोघीच जणी किचनमध्ये, गिरू पण आहे मध्ये लुडबुड करायला. तर बघा आमचं पिल्लू कसं भरलेलं वांग करतं. कंटिन्यू.
तर भरलेलं वांगं करायचं म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला कूट टाकावा लागतो. तर ही भाजी थोड्या वेगळ्या पद्धतीने मी करणार आहे. त्याच्यासाठी काही भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, ते मिक्सरमध्ये दळून बारीक करायचे. खूप जास्त बारीक पण नाही करायचे, ठोसरच ठेवायचे. आणि शेंगदाणे कूट म्हणजे थोडे जास्तच घ्यायचे, because आपण जे वांग्यांमध्ये भरतो त्याच्यानंतर थोडं मस्त म्हणजे फोडणी द्यायला पण थोडे कूट टाकल्यावर भाजी छान होते, त्याच्यामुळं कूट थोडं जास्तच घ्यायचा. जास्त झाला तर it's okay, पण कमी नाही झाला पाहिजे. त्याच्यामुळे आधीपासूनच कूट कूटसाठी शेंगदाणे जरा जास्तच घ्यायचे.
आणि इथे गिरू बघा, गिरू मस्त आमच्या दोघींना धरून उभी आहे. <laughs> गिरू, आ तू काय करतीये? काय करतीये?
हे बघा, आता जेवढा कूट आपल्याला वाटेल की एवढा कूट लागू शकतो एवढा कूट घ्यायचा. आता आम्ही पाच लोक आहे घरामध्ये, तर आम्ही पाच वांगे घेणार आहे. पाच वांग्यांसाठी एवढा कूट बसेल ना वहिनी?
हो बस.
थोडा अजून घेऊ, भाजी जास्त करायची आहे.
हम्म.
हा,
आमच्या घरात भरलेलं वांग जास्त आवडतं. आणि पिल्लू करणार आहे म्हटल्यावर पप्पा आणि हे आम्हाला दरवेळेस म्हणत असतात का पिल्लूच्या हातची भाजी खाऊन बघा, खाऊन बघा.
नंतर त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, म्हणजे कोरडंच जेव्हा मिक्सरमधून आपण बाहेर काढतो तेव्हाच त्याच्यामध्ये हळद आणि लाल मिरची टाकायची. थोडं तुम्हाला चवीनुसार जसं पाहिजे तसं टाकू शकता तुम्ही. आणि टाकल्यावरती ते तुम्ही मिक्स करून घ्यायचं. खूप लाल पण नाही झाली पाहिजे, अदरवाईज भाजी खूप जास्त तिखट होते. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हळद आणि आपण लाल मिरची जी वरून टाकली आहे ती चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती वांग्यांमध्ये पण छान भरता येते आपल्याला.
पिल्लू किचनमध्ये असलं का मला खूप आवडतं. आमच्या गप्पामध्ये इतका स्वयंपाक पण होऊन जातो आणि घरामध्ये समजा काय आवरायचं वगैरे असलं ना, दोघी जरी असलं का पटकन आवरून जातं. असं तसं आई आई असल्यावर पण तेच राहतं, कम्फर्टेबलच राहते. पण पिल्लू असलं का जास्तच आई म्हणतात तुम्ही दोघे असल्या का मग काहीच नको. आता हे बघा यांचं मस्त चालू आहे तयारी आणि मी त्यांची शूट करते. इकडे गिरिजा पण आहे बघा, गिरिजाचं बघा, गिरिजा मस्त बसणे आथरू राहिली. बाई अजून जेवायचा वेळ नाही झाला, अजून जेवायचा वेळ नाही झाला. कोणाला आथरती आहे, कोणाला आथरती आहे?
बच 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 झालं. बसू मी मी बसू. बस झालं बाई. <laughs> अजून स्वयंपाक व्हायचंय, नको टाकू नको टाकू.
तर या ठिकाणी मी वांगे सगळे असे कापून घेतलेले, म्हणजे आपण जे नेहमी करतो त्याचे इथले काढून घ्यायचे काटे, नंतर जे बाजूला आहे ते कापून घ्यायचं आणि मध्ये असे चार चार बा कापून घ्यायचं, म्हणजे असं असं बघायचं की मध्ये काही कीड वगैरे आहे की नाही. अशा प्रकारे वांगे कापून घेतले मी आणि ते मिठाच्या पाण्यात ठेवले जेणेकरून ते काळे पडणार नाही. असं झाल्यावरती मी या ठिकाणी तयारी केलेली आहे. कांदा बारीक चिरून घेतल्यानंतर टोमॅटो घेतला आहे आणि हे मीठ मीठ याच्यासाठी घेतलं आहे, जेव्हा आपण कांद्यामध्ये मसाला भरतो तर मसाल्याच्या पहिले याच्यामध्ये मीठ भरायचं, जेणेकरून जेव्हा जेव्हा हे वांगे शिजतात तर ते मधून आळणी राहत नाही. यासाठी यासाठी आपण असे मध्ये पहिले मीठ भरायचं. मीठ भरलं की नंतर याच्यामध्ये हा जो आपण कूट केला आहे तो कूट आपण असं भरायचा आणि तो असा मध्येपर्यंत जाईल याची काळजी घ्यायची. असा दाबून दाबून मध्ये भरायचा, म्हणजे वांगे जेव्हा आपण खातो तर ते एकदम टेस्टी लागतात. सर्व वांग्यांमध्ये मीठ असं थोडं थोडं जे आहे ते लावून घ्यायचं. नंतर हात आपले कारण मिरचीचे होतात. नंतर एकदा मिरची भरायला लागलं की मिरचीच भरून घ्यायची असं.
तर एक एक करून पिल्लू मस्त आहे बघा मसाला भरून राहिलं. आणि काय हो पिल्लू, हा मसाला उरलेला काय करायचा?
तो जेव्हा आपण फोडणी देतो ना त्या फोडणीला टाकायचा, खूप त्याने टेस्टी येते, भाजीला थोडे असे घट्ट पण होते.
हो ना,
हम्म, हम्म, हम्म.
हां, म्हणूनच तुम्ही एक्स्ट्रा घेतला वाटतं कूट ना.
हम्म, हम्म. तेव्हा मागाशी सांगितलं मी ते बोलताना.
हा गिरू, गाण्याचा डान्स कर, मी गाणं म्हणते तू डान्स कर. कोणतं गाणं म्हणू? अगं बिना गाण्याचा डान्स म्हण ना. माझं गाणं नाही आवडलं का? हे बघ मी म्हणते, हे बघ मी म्हणते, हां नाच रे मोरा, कर ना डान्स करतो, नाच रे मोरा. अगं छान म्हणते. हा गुलाबी साडी का? बरं गुलाबी साडी.
या ठिकाणी कुकर घेतला आहे. कुकर तापल्यावर त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचं. एक पळी तेल टाकल्यावर त्याच्यामध्ये हळद आणि जिरे टाकायचे. हळद आणि थोडीशी जिरे. ते हळद आणि जिरे तसे गरम झाल्यावर त्याच्यामध्ये जे आपण वांगे भरले ते वांगे त्याच्यामध्ये टाकायचे.
नंतर ते थोडे फ्राय करायचे, फ्राय फ्राय फ्राय, जेणेकरून ते सगळं तेल ते वांग्यांना लागलं पाहिजे आणि वांग्यांना पण असं थोडा शेक लागला पाहिजे. म्हणून वांग्यांना बघा सगळं तेल लागलं असं दिसतंय का, तेलाचे झाले.
हो हो.
असं सगळं करून घ्यायचं. नंतर वांगे अर्धे भिजले एवढं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. ओके, ठीक आहे. का पाणी टाकलेलं आहे. नंतर त्याला थोडी उकळी येईपर्यंत वाट बघायची. एकदा उकळी आली की झाकण लावायचं. नंतर दोन तीन शिट्ट्या घ्यायच्या.
तर इथे वांग शिजतंय तोपर्यंत म्हटले चला आपण गप्पा मारू. आम्ही काही स्पेशल अशी रेसिपी म्हणून नव्हतं दाखवत, आता सहज किचनमध्ये आलो तर मग चला म्हटले करू मस्त व्हिडिओ. तर मग आम्ही दोघीजणी किचनमध्ये तर केला व्लॉग. तर आमचं पिल्लू जे वांग करतंय, भरलेलं वांग, ते दिसायला पण खूप छान दिसू राहिलं आणि टेस्ट प्रतिमच राहीन, कारण तिचे बंधू आमचे हे आणि पप्पा दरवेळेस आम्हाला उदाहरण देत असतात की पिल्लूच्या हातची तुम्ही भाजी खाऊन पहा, पिल्लूच्या हातची तुम्ही भाजी खाऊन पहा, एकदम छान बनवती, तुमच्या दोघींना बनवताच येत नाही असं सांगत असतात. खरंच ते कधीच्या नावात काहीतरी बनवलं ना खूप सुंदर बनवतात. आणि कसं दररोज दररोज आपल्या हाताने खाल्लेलं पण असा कंटाळा आलेला असतो, तसं त्यांनी काही केलं का खूप सगळेजण आवडीने खातात आणि खरंच छान बनवतात ते. म्हणून आज सगळ्यांचा फोर्स होता की तुम्ही पुण्याला जसं वांगं केलं होतं तसं करून दाखवा. तर मग त्या आज स्पेशली त्यांचा जॉब थोडासा बाजूला ठेवून किचनमध्ये आल्या आहे आम्हाला वांगं खाऊ घालण्यासाठी. तर आता मस्त ते तयारी चालू आहे त्यांची वांग्याची. मग मी तुम्हाला वांगं दाखवते. आता त्यांनी कुकर लावलेला आहे.
त्याला उकळी फुटल्यावर नंतर झाकण लावून द्यायचं आणि दोन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या ॲज पर वांग्याची साईज. या ठिकाणी वांगं होतं आहे, कुकरमध्ये लावलं आहे ते. तोपर्यंत आम्ही इकडे फोडणीची तयारी करतो. त्याच्यासाठी तीन पळ्या तेल घेऊया आपण, तीन चमचे ज्याला म्हणू शकतो. तीन जास्त होईल ना, थोडंच टाकू.
हां ठीक आहे.
अडीच पळ्या तेल टाकलं मी. तेल तापलेलं आहे. नंतर टाकायची थोडी मोहरी, नंतर टाकायचा कढीपत्ता, नंतर आपण जो कांदा बारीक केलेला आहे तो टाकायचा.
तो कांदा छान फ्राय करून घ्यायचा.
अहो फोडणीवरूनच खूप छान असं वांग होणार असं वाटतंय. खूपच मस्त.
तरी पण झाल्यावर बघू आपण कसं होतं कसं नाही, कारण मी कसं एकटीच साठी करते, एकटी किंवा जास्तीत जास्त दोन, मम्मी आली तेव्हा दोघींसाठी केलं होतं. आता एवढ्या लोकांचं करते तर बघू.
हम्म. नाही, छानच होईल, छानच होईल. फोडणी बघा किती छान देताय मस्त पिल्लू. अगोदर त्यांनी मस्त मोहरी टाकली, ती तडतडली आणि मग नंतर कढीपत्ता टाकला आणि आता कांदा टाकला. आता कांदा लालसर होऊन देता येते आणि मग नंतर काय टाकणार पिल्लू?
टोमॅटो
टोमॅटो ना.
लाल झालेला आहे, नंतर त्याच्यामध्ये आपण टाकूया टोमॅटो. टोमॅटो पण छान फ्राय करून घ्यायचा, म्हणजे तो कच्चा राहणार नाही.
आणि काय हो पिल्लू, ही रेसिपी तुम्हीच तुमच्या मनाने बनवली आहे की कोणाची बघितली होती?
ही रेसिपी ना मी एकदा एका मुलीची, म्हणजे मी रूमवर राहते ना, तर एका मुलीची मम्मी आली होती, ती करत होती, तर त्यांनी मला नंतर टेस्ट करायला दिली, मला खूप आवडली ती.
हम्म.
मग मी त्यांना रेसिपी विचारली होती, नंतर मी माझ्या पद्धतीनेच ट्राय केली.
हम्म.
नंतर मी ट्राय केली ना तर त्यांना ती दिली, त्यांना खूप आवडली. मग त्या म्हणे मी पण असंच कर, म्हणजे मी थोडं चेंज केलं, मी टोमॅटो पण टाकला, त्यांनी नव्हता टाकला टोमॅटो, त्या म्हणे मी पण टोमॅटो टाकत जाईल, त्यांना खूप आवडली ती मी केलेली.
हां. वाव, किती क्यूट.
<laughs>
म्हणजे तुम्ही त्यांना विचारलं अगोदर आणि मग ट्राय केली आणि त्याच्यात तुम्ही ॲडिशन केलं का टोमॅटो?
हम्म, हम्म.
अरे वा.
मग त्यांना मी केलेली खूप आवडली त्यांच्यापेक्षा. त्या बोलल्या की मी पण टोमॅटो टाकत जाईल.
अरे गुड गर्ल, गुड गर्ल. मी पण बघून घेते रेसिपी, म्हणजे मी पण ट्राय करेल <laughs> आणि मी पण त्याच्यामध्ये काहीतरी थोडंसं ॲडिशन करेल, जेणेकरून परत तुम्हाला टेस्टला देईल. तुम्ही पण म्हणा.
नक्कीच नक्की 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 नक्की.
छान.
तुम्ही पण सगळं छान करता, मला पण तुम्ही केलेलं सगळं खूप आवडतं, खूप आवडतं, खूप आवडतं.
Thank you पिलू.
हम्म.
इथे मस्त छान वास येतोय असा, टोमॅटो फ्राय होतोय तर.
टोमॅटो चांगला शिजून घ्यायचा, कारण टोमॅटो कच्चा राहू शकतो.
अच्छा.
कांदा टोमॅटो थोडी कसरत आहे तरी it's okay, because आपण नंतर पण जेव्हा का वांगे टाकतो तेव्हा पण थोडा वेळ शिजून देणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
टोमॅटोचा कलर मस्त उतरलाय असा फोडणीमध्ये छान असा.
गॅस बारीक ठेवायचं, नाही तर काय तिथं आपण जे भाजतोय ते जळून जायला नको, मोहरी वगैरे.
हम्म, हम्म.
नंतर याच्यामध्ये टाकायची हळद, चवीनुसार हळद, जास्त नाही टाकायची नाही तर हळदीचं लागते. नंतर टाकायचा काळा मसाला. चमचा लई मोठा आहे हो तुमचा.
<laughs>
जिरे राहूनच गेले, पण आता आपण वरतून टाकू, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. तसं आपण फोडणीला अगोदर दिलेच होते नाही का थोडेसे.
हां, थोडे दिले होते. हे जे टाकलंय ते आपण नीट फ्राय करून घ्यायचं.
खूप छान दिसतंय, एकदम मस्त दिसतंय असं.
हे सगळं मिक्स होईल याची काळजी घ्यायची. ओके, नंतर आपण हा जो कूट केला आहे जो आपण वांग्यांमध्ये भरला होता हा याच्यात टाकून द्यायचा.
हम्म.
हे थोडं जेव्हा आपण करतो तेव्हा कोरडं होऊन जातं, पण don't worry, because नंतर आपण जे कांदे वांगे आहे ते वांगे आपण टाकणार ना तर त्याच्यामध्ये पाणी आहे ते सगळं याच्यामध्ये बरोबर मिक्स होऊन जातं. आता असं वाटत असेल की किती कोरडं झालं, पण असं काही नाही आहे, ते होतं.
आणि वरतून नंतर पाणी टाकायचं का अजून?
हा तर टाकावं लागतं थोडंसं, गरज असेल तर टाकायचं, नाही तर नाही काही.
अच्छा.
तर तीन चार शिट्ट्यानंतर वांगे मोठे होते म्हणून दोन तीन जास्त शिट्ट्या होऊ दिल्या. त्याच्यानंतर वांगे छान शिजलेले आहे. नंतर आपण ही वांगी घेऊन टाकूया ह्याच्यामध्ये. त्यानंतर खाली जो मसाला असतो तो सगळा सगळा मसाला मिक्स करायचा पूर्ण वांग्यांमध्ये आणि वांगे टाकायचे म्हणजे ते पूर्ण शिजतं आणि छान होतं.
हम्म. सुंदर.
खाली पण मसाला जाऊन बसू शकतो, याच्यामुळे ते पूर्ण असं तळापासून करायचं. ओके,
ओके.
नंतर आपण याच्यामध्ये टाकूया थोडंसं पाणी, कारण याच्यामध्ये थोडा मसाला आहे.
वास एकदम असा अप्रतिम येतोय, खूप सुंदर वास येतोय. आणि वांगे पण बऱ्यापैकी छान शिजलेले होते. ग्रेव्ही पण त्यांनी छान फ्राय करून घेतलेली होती. त्याच्यात थोडंसं पाण्याचं ॲडिशन करता येते. कुकरला थोडासा मसाला लागलेला आहे ना, तर तो टाकताय त्याच्यात.
बस.
बस.
वांगे थोडे जास्त शिजले तर काही नाही, पण कच्चे नको लागायला, कारण मग खाताना ते असं वाटतं की कच्चेच राहिले कच्चेच राहिले. त्याच्यामुळे थोडे एक दोन शिट्टी जास्त पण झाली तरी काही नाही.
हम्म.
नाही ना कधी मीठ पूर्ण, हां थोडंसं मीठ चवीनुसार कमीच टाकायचं, नंतर वरून घेता येईल, कारण वांगं भरताना पण आपण मीठ टाकलं होतं.
थोडंसं टाकलं होतं ना वांग भरायच्या वेळेस. छान असं लालसर तरी आलेली आहे वांग्याला. सुंदर दिसतंय वांग एकदम.
ते मीठ टाकतो आपण, ते सगळीकडे मिक्स करून द्यायचं.
नंतर याला थोडी उकळी येऊ द्यायची, थोडा वेळ असंच ठेवायचं.
हे बघा पिल्लूच्या भरलेल्या वांग्याला किती सुंदर तरी आली आहे आणि खूप सुंदर असा वास येतोय भरलेल्या वांग्याचा. असं झालंय कधी डिशमध्ये वांग घेईन, पोळी घेईन आणि जेवण करायला बसेल.
तर ह्या ठिकाणी भाजी झाली आहे, सगळा स्वयंपाक झाला आहे. जेवायला बरंच काही काही वांग्याची भाजी आहे, गुळांबा आहे, नंतर कोशिंबीर पण केली होती, भात आहे. तर त्याच्या आता कशी झाली भाजी?
काय भाजी एक नंबर, विषय गंभीर, डायरेक्ट डायरेक्ट टॉपचे विषय वाटतं एकदम.
मम्मी तुला आवडली?
हे बघा, आमचं पिल्लू आलं पुण्यावर ना, कालच आलं आणि आज त्यांनी मस्तपैकी रेसिपी केली. पिल्लू बोललं, मम्मी आज ब्लॉग मी बनवते, आज रेसिपी मी बनवते. त्या पिल्लूने मस्त वांग्याची भाजी केली आणि एक नंबर झाली. तेव्हा तुम्ही या पद्धतीने वांग्याची भाजी नक्की करून बघा.
Thank you, thank you Teju दादा, thank you.
हा.
वहिनी तुम्हाला आवडली का?
खूप सुंदर झाली, खूप सुंदर झाली. मी पूर्ण रेसिपी बघितली आहे आणि पिल्लू पुण्यावर गेल्या पुण्यावर गेल्यावर आहे ना मी परत एकदा ट्राय करणार आहे. खूप छान, खूप सुंदर.
नक्की?
हो.
Thank you, thank you guys, thank you, thank you for all the compliments.
भाऊ तुम्ही ना पंधरा पंधरा दिवसाला यायचा म्हणजे आम्हाला टेस्टी टेस्टी खायला भेटायचं.
नक्कीच नक्की.
म्हणजे आम्ही चांगलं करत नाही.
बरं बस बस, no arguments please.
नाही पण कसं कधी कधी हॉटेल बघून खुश वाटतं ना, म्हणून श्रुतीने आलं का हॉटेलला न जाण्यापेक्षा हॉटेलच घरी बनवून आपण. कसे वाटले आयडिया तुम्हाला?
एकच नंबर, एकच.
घ्या टाळी.
आता आम्ही असं डिसिजन केलंय का पिल्लू पंधरा दिवसाला येईल आणि आम्हाला हॉटेलसारख्या सुंदर सुंदर भाज्या खाऊ घालेल.
Thank you, thank you, thank you all. So असा होता आजचा ब्लॉग. सो ब्लॉग आपण इथे संपूया. Thanks all. Recipe नक्की करून बघा. Thank you, bye bye.